ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आशा दिनानिमित्त आज उल्हासनगर महापालिकेत सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने आशा स्वयंसेवकांनी सहभाग घेऊन आशा दिन साजरा केला. यावेळी उत्कृष्ट काम करणाऱ्या आशा स्वयंसेविकांना पंचवीस हजार रुपयांचं पारितोषिक उपायुक्त सुभाष जाधव यांच्या हस्ते देण्यात आलं. सर्वसामान्य नागरिक व आरोग्य विभाग या दोघांमधील महत्त्वाचा दुवा असणाऱ्या आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक यांनी जनसामान्यांना दिलेल्या आरोग्य सेवेबद्दल त्यांचं कौतुक व्हावं आणि त्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने आज उल्हासनगर महापालिकेच्या सभागृहात आशा दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला महापालिका उपायुक्त सुभाष जाधव, आरोग्य विभागाच्या मोहिनी धर्मा आदींची प्रमुख उपस्थिती होती.
आज आपण अ, उल्हासनगर महानगरपालिकेच्या वतीनं अ, आपले आयुक्त श्री अजित शेख साहेब, अतिरिक्त आयुक्त श्री जमीर लेगरेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आशा डे, आशा दिन आपण इथे साजरा करत आहोत. आशा हा एक आरोग्य विभागाचा अतिशय महत्त्वपूर्ण घटक आहे, ज्यांच्याशिवाय आपले जे काही इंडिकेटर्स आरोग्य विभागात निर्धारित केलेले असतात शासनामार्फत ते पूर्ण होऊ शकत नाहीत. म्हणून त्यांच्या कार्याचा सन्मान म्हणून आपण वर्षभर केलेल्या कामाची पावती म्हणून आपण आशा डे आज अ, साजरा करतो. आशा डे साजरा करण्याचा उद्देश याच्यामध्ये ज्या आशा वर्कर्स दिलेल्या निर्धारित केलेल्या निर्देशांकानुसार उत्कृष्ट काम करतात त्यांना आपण प्रथम, द्वितीय आणि तृतीय असं अ, रोख बक्षीस व सन्मान चिन्हाने आपण इथे सन्मानित केलेलं आहे. प्रथम पारितोषिक होतं पंचवीस हजार रुपये, द्वितीय होतं पंधरा हजार रुपये आणि तृतीयमध्ये यावेळेला अ, दोन आशा वर्करला विभागून अडीच अडीच हजार रुपयाचा आपण अ, इथं देऊन सन्मान केलेला आहे. त्यांचा धनादेश आपण त्यांना इथं प्रातिनिधिक स्वरूपात आपण इथे दिलेला आहे. आणि ह्या आशा वर्कर्स अ, सर्व महत्त्वाच्या कामगिरी पार पाडतात. कुठलेही सर्वे असो, कोणत्याही आपत्कालीन व्यवस्था जर असेल तर आपण आस-, सर्वप्रथम आशा वर्कर्सला आपण अ, कार्यक्षेत्रामध्ये पाठवतो. रुटीन इम्युनायझेशन असो, कोरोना काळात असो किंवा आता आपलं पल्स पोलिओ अभियान असो किंवा इतर कुठलेही टी बीसारखे संसर्गजन्य आजार असतील, याचं सर्वे करणे, त्याचा डेटा आणणे आणि आरोग्य केंद्राला उपलब्ध करून देणे आणि ते नियोजन करून सर्व आशा वर्कर्स हा मोठा पाया आहे आरोग्य विभागाचा. आणि आशा आशा वर्कर्सला शासनाच्या वतीने दिल्या जाणाऱ्या अ, आर्थिक तरतुदीतून आपण आज पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे. तसेच त्यांना पारितोषिक पण दिलेलं आहे. आणि आता आशा वर्कर्सतर्फे एक छोटासा सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा त्यांच्या सन्मानार्थ इथं आयोजित केलेला आहे. या सर्व विजेता आशा वर्कर्सला उल्हासनगर महानगरपालिकेच्या वतीनं मी अ, खूप खूप अभिनंदन करतो व पुढील वर्षीसुद्धा असे अ, अनेक आशा वर्कर्स उत्कृष्ट कार्य करून उल्हासनगर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाचा सन्मान वाढवावा असे मी त्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
मध्ये जातो, तिथे सर्वे करतो. गरोदर बायका, मुले, लहान मुलांचं लसीकरण असतं दीड वर्षापर्यंत, म्हणजे पंधरा वर्षापर्यंत ते करतो. आणि एन सी डी कार्यक्रम, त्याच्यामध्ये बी पी शुगरचे पेशंट चेक करतो, त्यांना औषध उपचार करतो. प्लस टी बी, आजकाल टी बी हा रोग जास्त पसरत आहे, त्याच्यासाठी ते रुग्ण शोधतो, ते त्यांना औषध उपचार देतो, आमच्या एच पीपर्यंत घेऊन येतो, ते त्यांचं चेकअप करतो आणि जे स गव्हर्मेंट औषध उपचार देते ते सेंटरमध्ये न जाता आमच्या नागरी आरोग्य केंद्रातच त्यांना औषध उपचार प्राप्त करून देतो. तसेच एरियामध्ये जाताना कसं लोकांना बोलायचं, कसं आपल्या हॉस्पिटलमध्ये या त्याच्यासाठी कन्व्हिन्स करायचं, हेही मार्गदर्शन आमचे सर आम्हाला दिलं, आमच्या मॅडमनी दिलं, त्याच्यामुळे आज आम्ही पुढं गेलेलो आहोत.
तर तुम्हाला प्रथम पारितोषिक भेटलं, एकंदरीत तुमच्या नागरिकांशी संवाद काय आणि तुम्ही नेमकं उपचार काय पद्धती काय करता?
मला म्हणजे आमची जी टीम आहे खूप चांगली आहे, ते आम्हाला प्रत्येक वेळेस मार्गदर्शन करतात. एखादा पेशंट जर सुटत असेल आमच्यात तर ते आम्हाला समोर आणून देतात की बाबा तुम्ही जा त्यांच्यापर्यंत आणि त्याला तुम्ही कव्हर करा आणि आपल्यापर्यंत घेऊन या. तसं तर आम्ही जातोच, पण एखाद्या वेळेस होतं की कमी जास्त, तर आमच्या मॅडमनी आमच्या टीमनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं. आणि तसेच आमच्या प्रतिमा मॅडम पण आम्हाला वेळोवेळी आम्ही कामं कशी करायची त्याचं मार्गदर्शन करत असतात.
तर आज तुम्हाला प्रथम पारितोषिक भेटलं, तुमच्या भावना काय?
आज तुम्ही जे विचारताय का ते शब्द पण मी कसं बोलू असं मला झालंय. मेहनत तर माझी आहे आणि टीमवर्क पण आहे सर, कारण मी माझं एकटीचं श्रेय नाही म्हणू शकत, कारण याच्या मागं बऱ्याच जणांचा हात आहे की बाबा मी करू शकते तर मला ते प्रोत्साहन दिलं की तुम्ही करू शकता, नाहीतर माझ्यामध्ये आत्मविश्वास अजिबात नव्हता की माझं सुद्धा असं प्रथम क्रमांक येईल, पण आज आल्याबद्दल मला खूप खूप आनंद वाटतो.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.